आमच्या हिंदुत्वाच्या धास्तीने ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, मंत्री नितेश राणेंनी सोडलं टीकास्त्र. ज्यांनी ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांची आजची परिस्थिती पूर्ण महाराष्ट्र पाहत असून आमच्या हिंदुत्वाची धास्ती घेत दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, असे मत मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विभागाचे मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केले. उमदी येथे संजय तेली यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते आणि यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार गोपीचंद पडळकर उपस्थित होते. राणे यांनी म्हटलं आहे की दोन ठाकरे बंधू हिंदुत्वासाठी वेगळे झाले नाहीत अथवा हिंदुत्वासाठी एकत्र येत नाहीत, तर ते आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी एकत्र येत आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्रात एकच हिंदुत्वाचा ब्रँड आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis. महाराष्ट्रात आता पवार आणि ठाकरे उरले आहेत का? ajitpawar यांना पवार ब्रँड मोठा करायचा असेल ते हिंदुत्वाच्या जवळ यावंच लागेल. ही महाराष्ट्रासह संपूर्ण देशाची परिस्थिती आहे. गोपीचंद पडळकर हे महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात हिंदुत्वाचा विचार पसरवत असून जिहादी विरोधात स्पष्ट भूमिका मांडत आहेत. पडळकर म्हणाले की उमदी येथे मंजूर झालेल्या औद्योगिक वसाहतीत एखादी मोठी कंपनी देऊन अनेक युवकांच्या हाताला काम मिळावं यासाठी राणे यांनी प्रयत्न करावेत. यावेळी राणे पडळकर यांच्यासह जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, डॉक्टर रवींद्र अरळी, अप्पू पट्टणशेट्टी यांनी संजय तेली यांचा सत्कार केला.
की गोपीचंद पडळकर हे आता फक्त तुमच्या मतदारसंघापुरते राहिलेले नाही किंवा नव्हतेच कधी, पण हे आता महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाचा खऱ्या अर्थाने विचार जे प्रत्येक गावात प्रत्येक जिल्ह्यात घेऊन कोण जात असेल तर त्याचं नाव आहे गोपीचंद पडळकर. आतापर्यंत आम्हाला ती जबाबदारी दिली होती, आम्ही सक्षम पद्धतीने जबाबदारी पार पाडतोय, पण आता त्याही पुढे जाऊन हिंदुत्वाला खऱ्या अर्थाने गावागावापर्यंत किंवा हिंदुत्वाच्या असंख्य कार्यकर्त्यांचा आवाज कोण बनत असेल तर त्याचं नाव आहे आज गोपीचंद पडळकर. याबद्दल तुम्हाला सगळ्यांना त्यांच्याबद्दल सार्थ अभिमान वाटला पाहिजे. तेलीजी आपल्या भाषणामध्ये, संजय अण्णा तेलींनी भाषणामध्ये विचार मांडत असताना काही अपेक्षा व्यक्त केल्या. त्यांनी सांगितलं की नितेशजी आमचे आमदार मंत्री झाले पाहिजे असं त्यांनी इच्छा व्यक्त केली. मी संजय अण्णा तेलींनी सांगेल, संजय तेलींना सांगेल की आमदारपासून मंत्री बनण्याचा मार्ग हा हिंदुत्वाचा मार्ग आहे, हे ते स्वीकारून आपण सगळ्या जणांनी पुढे गेला पाहिजे. मीही कार्यकर्ता म्हणून अशाच पद्धतीने हिंदुत्वाचं काम करत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हिंदू समाजाचा आवाज बनत बनत आज माझ्या पक्षाने, परिवाराने माझ्या खांद्यावर मंत्रिपदाची जबाबदारी टाकली. आणि म्हणून ही जबाबदारी ओळखून निस्वार्थी पद्धतीने हिंदू समाजाचं काम करणं, हिंदू समाजाला बळकटी देणं आणि जिहादाच्या विरोधात भूमिका घेणं हे ज्या पद्धतीने गोपीचंद पडळकर साहेब करतायत, मला वाटतंय लवकरच काही वर्षामध्ये तुमच्या जत तालुक्यामध्ये लाल दिवा निश्चित पद्धतीने येईल, हा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने. फक्त त्यासाठी मी मित्र म्हणून, सहकारी म्हणून मी गोपीचंदजींना सांगेन की निस्वार्थी पद्धतीने ह्या मार्गावर तुम्ही चालत जा, इकडे तिकडे काहीच बघू नका. दुसऱ्यांची ओळख कमी करण्यापेक्षा आपली रेष कशी मोठी होईल यावर तुम्ही जास्त लक्ष ठेवा. आपण दुसऱ्यावर काय बोलतो, टीका टिप्पणी करतो, याच्यावर लक्ष देऊ नका, ते दिवस गेले. आता आम्ही पण कसं, मी असो, गोपीचंद पडळकरजी असो, कोणाला ठाकरेंवर टीका करायची तर लगेच आम्हाला फोन येईल, कोणाला पवारांवर टीका करायची लगेच त्यांना गोपीचंदना फोन करायचा. पण आता तुम्ही सांगा, महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि पवार हे काय आता उरलंय का? हे काय उरलंय का? आता तुम्ही मला सांगा, अजित दादांना आज पवार ब्रँड मोठा करायचा असेल तर त्यांना आज हिंदुत्वाच्या जवळ यायलाच लागतं. ही परिस्थिती आज महाराष्ट्र आणि देशामध्ये झालेली आहे. आणि दुसरं तर ठाकरे ब्रँडचं काय उरलं सुरलं तुम्ही बघत असाल. ज्यांनी ज्यांनी हिंदुत्व सोडलं, ज्यांनी ज्यांनी हिंदुत्वाच्या लांब गेले, त्या ब्रँडची काय अवस्था झाली आहे हे आज उभं महाराष्ट्र आज बघताय. आज आमच्या हिंदुत्वाच्या ब्रँडची एवढी धास्ती घेतली आहे तर कधी नाही तर दोघं भाऊ आता एकत्र येण्याचा प्रयत्न करतात. कधी आता बातम्या सकाळपासून आमचे पत्रकार मित्र विचारतात, अहो नितेशजी, rajthackeray, उद्धव ठाकरे येणार आहेत का? मला विचारू नका, त्यांच्या बायकांना विचारा. कारण का घरात बायकांची भांडणं झालेली आणि म्हणून हे दोन भाऊ वेगळे झालेले. ते काय महाराष्ट्र आणि हिंदुत्वासाठी वेगळे झाले नव्हते. आणि दोघांना एकत्र आणायचं असेल तर ते काय महाराष्ट्रासाठी एकत्र येणार नाही, पण त्याच्या घरातल्या मुलांचं काहीतरी भलं झालं पाहिजे आणि म्हणून ते दोघं एकत्र येत आहेत. आणि मी तो बोलतो एकदा येऊनच जाऊन, होऊनच जाऊन दे, आम्हालाही बघायचंय. महाराष्ट्रामध्ये एकच ब्रँड अतिशय ताकदीने जो मोठा होतोय त्याचं नाव आहे devendrafadnavis. आणि त्या ब्रँडच्यामुळे आज महाराष्ट्र आज जो ताकदीने जो पुढे चाललाय ना, त्याचा त्या एकच ब्रँडमुळे आहे. आणि म्हणून कोणी कितीही प्रयत्न करून दे, कोण काय होणार नाही, त्याची चिंता बिलकुल करू नका.
Bureau report, SBN Marathi, Umadi.